आज आपण 1 ते 100 संख्यांवर आधारित प्रश्न या उपघटकावरील स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न नंबर 1, 11 ते 100 पर्यंतच्या किती संख्यांच्या दशकस्थानी 0 हा अंक असतो? आता 11 ते 100 पर्यंतच्या संख्या म्हणजे ज्यामध्ये 0 आहे अशी पहिली संख्या जर आपण घेतली तर 20, त्यानंतर आहे 30, 40, 50, 60, 70, 80, 90 या संख्यांमध्ये 0 आहे. पण हा जो 0 आहे हा 0 आहे एकक स्थानी. आपल्याला प्रश्न विचारलाय 11 ते 100 पर्यंतच्या किती संख्यांच्या दशकस्थानी 0 हा अंक असतो? तर मित्रांनो फक्त एकच संख्या आहे जी म्हणजे 100. 100च्या एकक स्थानी 0 आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं दशकस्थानी 0 आहे. म्हणजे आपलं उत्तर आहे अशा किती संख्या आहेत, तर अशी फक्त एकच संख्या आहे ज्या संख्येच्या दशकस्थानी 0 आहे. म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, आपलं उत्तर आहे 1. 11 ते 100 पर्यंतच्या फक्त 100 या संख्येच्या दशकस्थानी 0 आहे. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1. प्रश्न नंबर 2, दोन अंकी संख्येत 6 हा अंक असलेल्या संख्या किती? आता दोन अंकी संख्येची सुरुवात होते 10 पासून आणि शेवट होतो 99. मग आता या संख्यांमध्ये 6 हा अंक असलेल्या किती संख्या आहेत? तर आता आपण या ठिकाणी सुरुवात जर केली तर पहिली संख्या आपल्याला मिळेल जी आहे 16. 16मध्ये 6 आहे, ज्यानंतर आहे 26, नंतर आहे 36, नंतर आहे 46, त्यानंतर आहे 56, 56 नंतर येईल 60, नंतर 61, 62, त्यानंतर आपण घेणार 63मध्ये 6 आहे, 64मध्ये आहे, 65मध्ये 6 आहे, 66मध्ये 2 वेळेस 6 आहेत, पण आपल्याला संख्या विचारलेल्या आहेत, पण 66 या संख्येमध्ये सुद्धा 6 आहे. त्यानंतर 67 आहे, 68 आहे, 69 आहे, आता 70मध्ये नाही आहे. त्यानंतर आपण घेणार 76मध्ये 6 आहे, त्यानंतर 86 आहे आणि 96. या सगळ्या संख्या आहेत ज्यामध्ये 6 आहे. अशा संख्या किती आहेत? 6 हा अंक असलेल्या संख्या किती? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17 आणि 18 अशा आहेत एकूण 18 संख्या. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 18.
प्रश्न नंबर 3, 40 ते 92 पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता त्यापैकी किती संख्यांच्या एकक स्थानी 1 हा अंक असेल? बघा, 40 ते 92 पर्यंतच्या आपण जर संख्या लिहिल्या आणि यामध्ये एकक स्थानी 1 हा अंक आहे अशा संख्या किती आहे, तर आपल्याला पहिली संख्या मिळेल 41, ज्यामध्ये एकक स्थानी 1 आहे, ज्यानंतर 51, 61, 71, 81 आणि 91. बघा, या सगळ्या संख्या आहेत, त्या प्रत्येक संख्येच्या एकक स्थानी 1 हा अंक आहे, म्हणजे संख्या झाल्या किती? 1, 2, 3, 4, 5 आणि 6. आपलं उत्तर आहे 6. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 6. प्रश्न नंबर 4, एका दोन अंकी संख्येच्या अंकांची बेरीज 14 आहे, त्या संख्येमध्ये 18 मिळवले असता मिळणाऱ्या संख्येमध्ये त्या अंकांची स्थाने बदललेली असतात, तर ती संख्या कोणती? आता एक दोन अंकी संख्या आहे आणि त्या अंकांची बेरीज 14 येते, त्यामध्ये जर 18 मिळवले तर मिळणाऱ्या संख्येमध्ये त्या अंकांची स्थाने बदललेली असतात. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी पर्यायांचा वापर करावा लागेल. पर्याय क्रमांक 1 घेतला आपण 95. आता 95 मध्ये जर आपण बघितलं तर अंकांची बेरीज 14 आहे, 9 आणि 5 झाले 14, ज्यामध्ये आपण 18 मिळवले, मग आता 8 आणि 5 झाले 13, हातचा आला 1, 9 आणि 1 10 आणि 11, म्हणजे मिळणारी संख्या बघा, मिळणाऱ्या संख्येमध्ये त्या अंकांची स्थाने बदललेली असतात. बघा, मिळणाऱ्या संख्येमध्ये त्या अंकांची स्थाने म्हणजे 95ची स्थानं या ठिकाणी बदललेली आहेत का, तर नाही. या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 आहे चुकीचा. आता घेणार आपण पर्याय क्रमांक 2. पर्याय क्रमांक 2 नुसार आपण या ठिकाणी घेतले 86. 86 मध्ये जर आपण 18 मिळवले, 8 आणि 6 14, हातचा आला 1, 8 आणि 1 9 आणि 10, म्हणजे उत्तर आलं 104. बघा, आता 104 हे 86 या संख्येचे स्थान बदलल्यानंतर मिळणारी संख्या आहे का, तर नाही, म्हणून पर्याय क्रमांक 2 सुद्धा आहे चुकीचा. आता आपण जाणार पर्याय क्रमांक 3 कडे. पर्याय क्रमांक 3 आहे 68. 68 मध्ये जर आपण 18 मिळवले, 8 आणि 8 16, हातचा आला 1, 6 आणि 1 7 आणि 1 8, उत्तर मिळालं आपल्याला 86. बघा, 86 ही संख्या आपल्याला कशी मिळाली, तर 68 या संख्येचे जर आपण स्थान बदलले तर त्या ठिकाणी ते बरोबर काय होतात, 86 होतात. म्हणजे बघा, मिळणाऱ्या संख्येमध्ये त्या अंकांची स्थाने बदललेली असतात. आपल्याला मिळालेली संख्या आहे 86. 86 या संख्येमध्ये 68 या संख्येची स्थानं बदलल्यानंतर मिळणारी संख्या आहे 86. म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3.
68. मित्रांनो, अतिशय सोपा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक 3 आपण 68 घेतला, ज्यामध्ये आपण 18 मिळवले. 18 मिळवल्यानंतर आपल्याला संख्या मिळाली 86. 86 म्हणजे काय, तर 68 या संख्येची स्थानं जर बदलली तर आपल्याला 86 ही संख्या मिळते. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 5, एकक व दशक स्थानचे अंक समान असलेल्या एकूण किती दोन अंकी संख्या आहेत? बघा, एकक स्थानी आणि दशक स्थानी समान अंक आहेत अशा दोन अंकी संख्या किती आहेत? तर मित्रांनो सुरुवात होते 11 पासून. बघा, 11 मध्ये एकक स्थानी आणि दशक स्थानी समान अंक आहेत, म्हणजे 11चा आपण पाढा म्हणणार. 11 1 11, 11 दुने 22, 11 त्रिक 33, 11 चौक 44, 11 पाचे 55, 11 सक 66, 11 सत 77, 11 8 88 आणि 11 9 99. म्हणजे 11 9 99 म्हणजे आपल्याला संख्या मिळाल्या 9. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 9. मित्रांनो, 9 संख्या आहेत दोन अंकी, ज्यामध्ये एकक स्थान आणि दशक स्थान समान आहे. प्रश्न नंबर 6, 1 ते 100 या संख्यांमध्ये 5 हा अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो? 1 ते 100 संख्या ज्यामध्ये 5 हा अंक किती वेळेस येतो, जास्तीत जास्त किती वेळेस येतो? तर आपण या ठिकाणी संख्या लिहिणार आहोत. पहिली संख्या आहे 5, ज्यामध्ये बघा 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांमध्ये आपण शोधणार आहोत 5. त्यानंतर आहे 15, म्हणजे 15मध्ये 5 आहे. त्यानंतर आहे 25, 25मध्ये सुद्धा 5 आहे. त्यानंतर आहे 35, नंतर आहे 45, त्यानंतर येणार 50, 50मध्ये 5 आहे. त्यानंतर आहे 51, 52, 53मध्ये आहे. त्यानंतर आहे 54मध्ये 5 आहे. 55मध्ये 2 वेळेस 5 येतो. त्यानंतर आहे 56, त्यानंतर आहे 57, 58मध्ये 5 आहे, 59मध्ये 5 आहे. त्यानंतर आता 60 नाही येणार, त्यानंतर येणार 65मध्ये 5 आहे. त्यानंतर आहे 75, त्यानंतर आहे 85 आणि 95. या सगळ्या संख्यांमध्ये 5 आहेत. पण 5 किती वेळेस आला तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि 20 वेळेस 5 हा अंक येतो. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 20. मित्रांनो, या ठिकाणी 55 मध्ये मी 5 2 वेळेस मोजलेला आहे. या ठिकाणी 5 2 वेळेस येतो. सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, 20. प्रश्न नंबर 7, 10 ते 99 पर्यंतच्या संख्यांमध्ये 9 हा अंक किती वेळा येतो? आता 10 ते 99 म्हणजे या झाल्या 2 अंकी संख्या. 2 अंकी संख्यांमध्ये 9 हा अंक किती वेळा येतो? तर आपण पहिली संख्या घेणार. आता 9 घेणार का? तर नाही, 9 आहे एक अंकी संख्या, त्यामुळं पहिली संख्या असेल आपली 19, ज्यामध्ये आहे 9, त्यानंतर आहे 29, त्यानंतर आहे 39, त्यानंतर आहे 49, त्यानंतर आहे 59, त्यानंतर आहे 69, त्यानंतर आहे 79, म्हणजे 79मध्ये 9 आहे, त्यानंतर आहे 89मध्ये 9 आहे, त्यानंतर आहे 90, त्यानंतर आहे 91, 92, 93, 94, 95, त्यानंतर आहे 96, 97, 98मध्ये 9 आहे आणि 99मध्ये 2 वेळेस 9 आहे. बघा 10 ते 99 पर्यंतच्या संख्यांमध्ये 9 हा अंक किती वेळा येतो? बघा 1 2 3 4 5 6 7 8, 9 10 11 12 13 14 15 16 17 18 आणि 19 वेळा येतो. बघा 19 वेळेस 9 येतो, म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 19. प्रश्न नंबर 8, 1 ते 100 या संख्यांमध्ये 0 हा अंक किती वेळा येतो? बघा 1 ते 100 संख्यांमध्ये 0 हा अंक किती वेळेस येतो? अतिशय सोपा आहे. पुस्तकामध्ये दिलेला जी सारणी आहे, जो तक्ता आहे, तो तुमच्या जर लक्षात असेल तर तुम्ही लगेच उत्तराला टिकमार्क करू शकता. पण मी या ठिकाणी तुम्हाला समजावून सांगतो. 1 ते 100 मध्ये 0 आपल्याला पहिल्यांदा बघायला मिळेल, जो म्हणजे आहे 10 मध्ये आहे, त्यानंतर आहे 20 मध्ये 0 आहे, 30 मध्ये आहे, 40 मध्ये 0 आहे, 50 मध्ये 0 आहे, 60 मध्ये 0 आहे, 70 मध्ये 0 आहे, 80 मध्ये आहे, 90 मध्ये 0 आहे आणि 100 मध्ये 2 वेळेस 0 आहे. म्हणजे बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11 वेळेस 0 येतो. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 11. 1 ते 100 या संख्यांमध्ये 0 11 वेळेस येतो. प्रश्न नंबर 9, 1 ते 100 या संख्यांमध्ये 2 हा अंक नसलेल्या किती संख्या आहेत? आता 1 ते 100 या संख्यांमध्ये 2 हा अंक नसलेल्या संख्या शोधण्या अगोदर 2 हा अंक असलेल्या संख्या कमी आहेत त्या अगोदर शोधू. म्हणजे आपल्याला 100तनं 2 हा अंक असलेल्या संख्या वजा करता येतील, म्हणजे आपल्याला मिळेल उत्तर. आता 1 ते 100 या संख्यांमध्ये 2 हा अंक असलेल्या संख्या किती आहेत? तर सुरुवात होते 2 पासून, 2 2, त्यानंतर 12, त्यानंतर आहे 20 येणार, त्यानंतर 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28मध्ये 2 आहे, 29मध्ये आहे, आता 30मध्ये येणार नाही, त्यानंतर येणार 32, त्यानंतर येणार 42, 52, 62, 72, 82 आणि 92. या आहेत 2 हा अंक असलेल्या संख्या. मग किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 आणि 19. म्हणजे 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांमध्ये 100 संख्यांमध्ये 2 हा अंक असलेल्या संख्या किती आहेत? तर ज्या आहेत 19. म्हणजे आपण 100 मधनं 19 संख्या वजा करणार, म्हणजे आपल्याला उत्तर मिळेल 2 हा अंक नसलेल्या संख्या. बघा या ठिकाणी होणार 10, 9 आणि 0. 10तनं 9 गेले, खाली राहिले 1 आणि 9तनं 1 गेले, खाली राहिले 8, या ठिकाणी 0. उत्तर आलं 81. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 81. विद्यार्थी मित्रांनो, 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांमध्ये 2 हा अंक नसलेल्या एकूण 81 संख्या आहेत. प्रश्न नंबर 10, 1 ते 100 या संख्यांमध्ये 3 व 4 हे दोन अंक समाविष्ट असलेल्या किती संख्या आहेत? बघा 1 ते 100 संख्यांमध्ये 3 आहे किंवा 4 आहे अशा किती संख्या आहेत तर त्या आपण शोधणार आहोत. तर आता पहिली संख्या आपण घेणार 3, त्यानंतर येणार 4, त्यानंतर येणार 13, 14. बघा 13मध्ये 3 आहे, 14मध्ये 4 आहे, त्यानंतर येणार 23, 23मध्ये 3 आहे, 24मध्ये 4 आहे, 23 24 नंतर या ठिकाणी येणार मित्रांनो 30. बघा 30मध्ये 3 आहे, त्यानंतर आहे 31, त्यानंतर आहे 32, 33. बघा 34मध्ये 3 आणि 4 दोन्ही पण आहे, त्यानंतर आहे 35मध्ये 3 आहे, 36मध्ये 3 आहे, 37मध्ये 3 आहे, त्यानंतर आहे 38मध्ये 3, 39मध्ये 3 आहे, 40मध्ये 4 आहे, 41मध्ये 4 आहे, 42मध्ये 4 आहे, त्यानंतर आहे 43, 44, 45, 46, 47मध्ये 4 आहे, 48मध्ये 4 आहे, 49. आता 50 येणार नाही, त्यानंतर येणार 53, 54, नंतर येणार 63, 64, 73, 74. बघा 3 आणि 4 अंक, 3 किंवा 4 हा अंक असलेल्या आपण संख्या लिहित आहोत. त्यानंतर आहे 83मध्ये 3, 84मध्ये 4, त्यानंतर 93मध्ये 3 आणि 94मध्ये आहेत 4. मित्रांनो, या झाल्या 3 आणि 4 अंक असलेल्या संख्या. या संख्या किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 आणि 36. बघा, या संख्या झाल्या 36 आणि हेच आहे आपलं उत्तर. 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 36. प्रश्न नंबर 11, 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांमध्ये 9च्या पटीत नसलेल्या किती संख्या आहेत? आता 9च्या पटीत नसलेल्या संख्या शोधणं थोडं अवघड आहे, त्यापेक्षा 9च्या पटीत असलेल्या संख्या आपण लवकर शोधू शकतो. मग 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांमध्ये 9च्या पटीत किती संख्या आहेत, म्हणजे थोडक्यात 9च्या पाढ्यामध्ये किती संख्या आहेत. बघा, 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 चोक 36, 9 5 45, 9 6 54, 9 7 63, 9 8 72, 9 9 81, 9 10 90 आणि पुन्हा येणार 99. 90मध्ये आपण जर 9 मिळवले तर पुन्हा 99 येतील. 99 ही संख्या सुद्धा 9च्या पटीत आहे, म्हणजे या संख्या झाल्या किती? 9 10 90 आणि 1 11. एकूण संख्या झाल्या मित्रांनो 11. या आहेत 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांमधील 9च्या पटीतील संख्या. आपल्याला 1 ते 100 म्हणजे एकूण संख्या आहे 100. ज्या संख्यांमध्ये 11च्या पटीतील संख्या, 9च्या पटीतील संख्या आहे 11, म्हणजे राहिलेल्या सगळ्या 9च्या पटीत नसलेल्या संख्या आहेत. या ठिकाणी आपण करणार वजाबाकी 10, 9 आणि 0. 10तनं 1 गेला, खाली राहिले 9 आणि 9तनं 1 गेला, खाली राहिले 8. मित्रांनो, आपलं उत्तर आलं 89. म्हणजे 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांमध्ये 9च्या पटीत नसलेल्या 89 संख्या आहेत. म्हणजे 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 12, 71 ते 85 पर्यंतच्या संख्यांमध्ये 7च्या पटीतील किती संख्या आहेत? आता 71 ते 85 संख्यांमध्ये 7च्या पटीतील संख्या, आता 7च्या पटीतील संख्या म्हणजे 7च्या पाढ्यातील संख्या. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 सकून 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 6 10 70. आता 7चा पाढा या ठिकाणी संपला.
पण या 71 ते 85 मध्ये एक पण संख्या नाही आली, कारण की या सगळ्या संख्या 70 पर्यंतच्याच आहेत. आपल्याला 71 ते 85 मध्ये विचारले 7च्या पटीतील संख्या. मग आपण काय करणार, 70 मध्ये 7 मिळवणार. 70 अधिक 7 झाले 77. ही आहे 7च्या पटीतील संख्या. त्यानंतर पुन्हा आपण काय करणार, 77 मध्ये पुन्हा 7 मिळवणार. मग या ठिकाणी 7 आणि 7 14, हातचा आला 1, 7 आणि 1 8 म्हणजे 84. बघा 77 आणि 84 या आहेत 71 ते 85 मधल्या 7च्या पटीतील संख्या. आणि किती संख्या मिळाल्या आपल्याला? आपल्याला मिळाल्या फक्त 2 संख्या. म्हणजे 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 2. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 1 ते 100 संख्यांवर आधारित प्रश्न हा जो उपघटक आहे यावरील स्वाध्याय आपण या व्हिडिओमध्ये बघितला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.